Hello guys, welcome to my new vlog. तर आम्ही होतो ह्या रूममध्ये आणि आता आम्ही नाश्ता वगैरे बनवला आहे. नाश्त्यासाठी बनवलं आहे मसाले भात आणि आम्ही सगळे आंघोळ वगैरे करून रेडी झालो. तर आज आमची पूजा आहे, तर अभिषेकाची पूजा आहे, तर मग त्याच्यासाठी आम्ही रेडी झालो आहे आणि अंशू पण रेडी झाले, अंशूची माऊ पण रेडी झाली. तर आतमध्ये सगळेजण नाश्ता वगैरे करताय, सगळेजण आंघोळ करून वगैरे रेडी झाले. आणि सांगायचं असं की तर इथं आम्ही होमस्टेला राहिलो आहे. तर हे रूम मालकाचं घर आणि हा समोरचा नजारा, डोंगर आहे समोर. तर आम्ही आवरून सारेजण आलोय मंदिराकडे. हे चाललंय अंशूला घेऊन त्याचे बाबा चालले आणि बाकीचे चालले पुढे.
पळी घ्या. एक मिनिट. पळीवर पाणी घ्यायचं, हातावर प्यायचं, असं तीन वेळा करा, सलग करा, पटपट पाणी प्यायचं. ओम आचम्य केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमो नमः, ओम विष्णवे नमः.
आम्ही लिंबू पाणी, कोकम सरबत, नारळ पाणी घेण्यासाठी आलो.
हा, हे पहिला पहिला पकडा.
माझा बघा कसं स्ट्रॉबेरी खाते फर्स्ट टाइम आणि माऊ त्याची भरवती त्याला.
दात नाही आले अजून आम्हाला.
आणि हे बघा,
आम्हाला अजून दात नाही आले म्हणून थोडंसं.
सध्या आम्ही चाललोय आता पाण्यामध्ये, समुद्राच्या पाण्यामध्ये चाललोय मस्ती करायला. तर आपण त्यांची गाडी पुढे गेली, आता आम्ही चाललोय मागून. संध्याकाळचे वाजले तर इव्हिनिंगचे वाजले चार आणि आता चाललोय आम्ही. आम्हाला प्रदक्षिणा मारायची आणि सनसेट पण एन्जॉय करायचा आणि पाण्यावर मस्ती पण करायची. तर चाललोय आम्ही. पासून खूप रडत होता आणि आता बघा झोपेसाठी रडत होता.
ए इकडे बघ.
काय काकाचं सोंग आहे.
ए मार नको.
जिभा काढीत.
अंश अय इकडे बघ. पप्पाला दाखव.
अंशू आई फक्त तोंडात नका घालून दे, लक्ष राहू दे. आमच्या अंशूचं माती खेळायचं काम चाललेलं आहे. आमच्या अंशुली, ए अंशुली.
तर आम्ही आम्ही beach वर खेळण्यासाठी गेलो होतो. अंशू पण खेळायला लागला, पण त्याने मातीमध्ये हात बुडवला आणि तोंडात घातला, त्यामुळं त्यामुळं आम्हाला परत रूमला जाऊन चेंज करून यावं लागलं.
काही पण काय सांगायचं.
आता माती खाऊन वाळू खाऊन बघा कसा मावशीच्या याच्यावर झोपलाय. खूप दमला तो, त्याची झोपेचं थोडं दानाफानच झाली.
अनिलला आणि त्यांच्या भावाला खूप जोराची भूक लागली, त्यामुळे ते वडे खाणार आहे. करतोय मंदिरामागची ट्रेकिंग. इथं ट्रेकिंग ट्रॅक बनवलेला आहे आणि आम्ही सगळे चाललोय ट्रेकिंग करायला. आता वाजले पावणे सहा आणि चाललोय आम्ही. अंशूची अंशूची मावशी अंशूला घेऊन ट्रेकिंगला सगळ्यात पुढं.
असं काही नाही, मी मी या इथपर्यंत आणलंय, आता त्यांच्याकडे दिलंय मी दमलो म्हणून.
साफ खोट.
साप खोटं नाही, साप काही खोटं नसतोय. मग तेव्हा तुम्हाला टेबल खुर्ची लावली, जेवण कोण जाऊन
कुठे? अरे हा
जाऊन जेवण.
आहे का जेवण करायला याच्यात?
मी थकलोय म्हणून दिलंय त्यांच्याकडे, नाही तर अयो पा मापा जीव चालला झाले असं काय मग काय
आयुष्य पण का बरं ए ते उठलं लगेच ना.
उठला.
गेला मग रडायला आला रूम मध्ये.
आता हे असं उतरवायचंय, उतरायचंय. आता अंशूची माव काय करते बघा.
मी आता बीचला आलतो इकडं आणि सगळ्यांनी एन्जॉय केला, फोटो वगैरे केले आणि आता आम्ही जाणार आहे रूमवरती. आणि आम्हाला त्यात बहिणींचा बर्थडे पण सेलिब्रेट करायचा आहे. केक केकसाठी ऑर्डर दिली होती आम्ही, केक पण रेडी झाला आहे. सो आता आम्ही केक घेऊन येणार आहे, सेलिब्रेशन करणार आहे. सो तुम्ही वहिनींचा ब्लॉग एन्जॉय करा, मी काय ब्लॉग केलेला नाही आहे.
तर आता आम्ही इथं सनसेट पॉइंट बघितला आणि आता चाललोय आम्ही. या डोंगराला पूर्ण आम्ही प्रदक्षिणा मारली, तिकडून चढलो होतो आणि या बाजूला उतरून.
Happy birthday to
Happy birthday dear Pushpa.
Happy birthday to you. May God bless you.
ए नाही नाही
ए पिल्लू.
नाही, असं ॲक्शन.
फोटो फोटो वाले काका.
आम्ही आता साडे तीन पावणे तीन वाजताच रूमवरून उठलो आणि सकाळीच निघालोय सकाळीच निघालोय साडेतीन वाजता.
निघालो होतो हो,
आणि आता आम्ही phase three Hinjawadi phase three पर्यंत आलोय आणि थोडंच अंतर राहिलंय. आम्ही साडेसात वाजता घरी रीच होऊ. तर चाललाय असा आमचा प्रवास. अंशू तिथून झोपला होता तर सहा वाजता इथं फेज थ्री मध्ये आल्यानंतर उठलाय आणि आता बाबांच्या मांडीवर बसलाय त्याच्या.
उठून झोपला होता.
खूप मोठा सिग्नल लागलाय लागलाय आणि आम्ही आता आलोय पुण्यामध्ये.
सुटला सुटला सुटला. हे बघा, मी एक सांगतो तुम्हाला, काल आपण म्हणजे समुद्रात सूर्य बुडून दिला, आता पा पुढे उगवून आणलाय, परत
काय हो पण आणलाय का?
उगवून आणलाय आपण डायरेक्ट. बघा, काल आपण रायगड मध्ये होतो, आज ती सकाळ आपण पुण्यात केली. किती डेंजर माणसं आहे आपण. बरं, नाश्ता कुठे घ्यायचा ते सांगा पटकन.
अरे काय ना ना तिथून बसवलं ते डायरेक्ट इथे आणून उतरवलंय, त्यामुळं लय त्यामुळं
काय पण काय पण सांगते, काय पण सांगते.
आंघोळ कर ना.
हा. आणि ना दोन दिवस झाले आंघोळ केली नाही, समुद्राच्या पाण्यात उड्या मारल्या तसेच येऊन बसल्या.
हा हो, इथून निघताना सुद्धा मी आंघोळ केली तेव्हा तुम्ही पहा, इथं बिना आंघोळ करता ते जाऊन चहा पित बसले गेल्या गेल्या.
हे बरोबर आहे, आम्हाला चालतो आणि आम्ही आंघोळ केली होती.
फरकाचे वरून तर पोहे पण ठासीत बसले, येऊ द्या पोहे, येऊ द्या पोहे. त्यानंतर दुपारी काय खालतं, मासे सुद्धा बिना तोंड धुतात खालते.
गप बसा.
ना काही पण नाही सांगू तुम्ही मग बाकी.
आणि आईन त्या आम्ही येता येता हे पार्सल आणलंय, आईन त्याला भुकवल्या होत्या घरी येऊन.
किस्सा काय झाला माहितीये का, आमची दोन गाड्या होत्या. तर पहिल्या गाडीत हे बाकी चार जण होते, दुसऱ्या गाडीत अंशू, मी, अंशूचे मम्मी पप्पा आम्हीच होतो. तर ना आम्हाला ना चहा प्यायचा होता. आम्ही ताम्हिणी घाट सुरू झाला तसं म्हणलं एखादं हॉटेल आलं का थांबूया, चहा वगैरे घेऊ. तर यांना फोन केला, यांनी आम्हाला फोन केला, आम्ही नाही म्हणलो, यांनी आम्हाला ध्यान दिलं चहाचं. त्यांना म्हणलं जे हॉटेल येईल ते थांबा, याला जिथं चहा भेटतो ते हॉटेल तिथं थांबायचं नव्हतं, जिथं चहा भेटतो ते थांबायचे.
आम्हाला चहा प्यायचाच नव्हता, आम्हाला चहा प्यायचाच नव्हता.
यांची मजा पाहिली, यांची मजा पाहिली पाहिली दोन हॉटेल जाऊ दे गे जाऊन दिले. यांना म्हणलं जातो मी, आम्ही आलो चहा पिऊन. आणि आम्ही चहा प्यायला थांबलो, म्हणजे दोन तीन ब्रेक घेतले तरी यांच्या टायमिंगवर आम्ही घरी आलो.
ए आम्ही स्लो आलो, आम्ही स्लो आलो, तुमच्या तुमचा विचार करून आम्ही स्लो आलो.
आम्ही आमचा आमचा काय विचार काय करत नव्हतो.
हे जुगलबंदी इकडे या.
हे फुकट फुटे चोरी ते आमचा वापर राहिला, काही पण.
आणि आईची गडबड.
अरे आईची आईची वडापावची गडबड.
बरं जाऊ द्या, बरं जाऊ द्या, आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून टाका. संपला विषय, ब्लॉग काय येणार नाही पण सबस्क्राईब करून ठेवा. ब्लॉग केलाच नाही तर येईन काय.
खायला पण सुरुवात.
हे बघा वडापाव गँग.
हा ये ही वडापाव गँग जास्त भुकवलेले माणसं. आणि एवढं सामान आम्ही घेऊन आम्ही गेलो होतो, ते आणून इथं असं पसार दिलाय मांडून. आई बसले पसरामध्ये जेवण करत, जेवण नाही नाश्ता.